नांदूरघाटचे बांधव ॲडमिट आहेत. त्यांना खूप मार आहे, म्हणजे हाताला तलवारीचा मार आहे. आई बहिणीवरती सुद्धा तिथं खूप अत्याचार झाला. कारण मराठ्यांचे मतं लागते, मराठ्यांचे नेते प्रचाराला लागते, मराठ्यांच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं, पण गोरगरिबावर अन्याय हे प्रत्येक वर्षी असंच आहे. हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे. स्वतःचं संकट गेलं की वरती मुंडकं काढायचं. जवळ संकट नाही, संकट अंगावरती, त्या टायमाला चपला सकट पाया पडायचे. हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो, नुसतं मराठाच नाही आहे, हे सगळ्यांवरतीच असते पहिल्यापासूनच आहे. मी तरी सांगत होतो की हे होणार आहे, हे होणार आहे. बघू, बघतोय, सगळा महाराष्ट्र बघतोय. आष्टी पाटोद्यात काय झालंय, बीडमध्ये काय झालंय, माजलगावला काय झालंय, परळीमध्ये काय होतंय, केजमध्ये आंबेजोगाईत काय होतंय, उभा महाराष्ट्र बघतो. आणि हो द्या त्याला नावीला, त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा, मोठं व्हायचं मराठ्यांच्या जीवावर, पण मराठ्यांचे जीव घ्यायचे, मराठी जीव द्यायला तयार आहेत, घ्या जीव. शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय, शेवटी मराठी मताला घ्यायचे, मोठं व्हायचं, पक्षात कोणच्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठ्यांची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांची नेत्याची, कारण जातच संपायला लागली. काय किंमत आहे तुम्हाला? तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जातच जर संपली तर मराठ्यांच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत नाही राहणार, झाडून घ्यायला लागेल. बघू, महाराष्ट्र बघतोय उभा. हो द्या आता 100 एक चुका, शेवटी नाविलाज होईल, अशांतताच करायची त्यांना, त्याला काय नाविलाज आहे. मला सुद्धा धमक्या, बघून घेऊ, कचाट्या ते मारून टाकू. हो हो, तुम्ही काय वय केलं मला?
हां, काढून टाक.
तुमच्याकडे असते.
काढून टाकतो.
करून तर बघा, समोरून या. आता नाविलाज आहे तुम्हाला, जर आता भावनाच बदलायची, अशांतताच पसरायची, त्याला मराठ्यांचा काय विलाज आहे? त्याला काय विलाज आहे? मला बिलाज नाही होणार. मी तर आता रोज येणार आहे, आता तर रोज येणार आहे. त्यांचे एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावतात बहीण भाऊ, त्यांच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावतात, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे TV9ला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचं आहे. मी कधी म्हणलो पंकजाताई फिरू देऊ नका? कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला साक्षीदार, मी सांगितलं त्यावेळी हे बरोबर नाही. प्रत्येकाला अधिकार आहे, असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो नाही पंकजा ताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली की असं होणारच. तुम्ही जो कोण म्हणतो ना कचाटे देऊ दे, मारू दे, मारून टाकणार आहेत मला, अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी, पण माग हटायला तयार नाही. मला बिडात नाही येऊ देणार तुम्ही. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचं आहे, तुमच्याकडे बी लोक आहेत ना. तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहेत? तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस? आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर. एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठा बी. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचंय, तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचंय. मला बिडात नाही येऊ देणार ना. हे धमक्या टाकायला लावा लागलेत काय आता बहीण भाऊ संकट गेल्यावर? हे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही? लागले खूप करा फेडायला मराठीचा असा. याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय? व्यासपीठावर बसायला जागा नव्हती. किंवा अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा आणि हार आहे ही मराठ्यांच्या नेत्याची. मी नाही हटत, मी नाही हटत, मरायला भेट नाही. मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. मराठा समाज माझं रक्षण करायला मराठा समाज खंबीर आहे राज्यातला. माझं रक्षण करतोय मराठा समाज, गरज नाही मला कोणा संरक्षणाची. हा खंबीर आहे माझा. बघू किती दिवस होतं. आज त्या लेकराची तडफड व्हायला लागली वर. कसं काय SP साहेब त्यांची 307 नोंद घेत नाहीत? कसं काय गुन्हे दाखल करत नाहीत? गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना, का अन्याय चाललंय? निवडणुका झाल्या की हे असं करणार, निवडणुका आली की मराठीची लई गरज आहे, परत मराठ्यांचेच संपवणार. यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागलेत का आमदार? वा रे आमदार, बघा मराठीत जात संपली की तुम्ही संपला, तुम्हाला झाडूनच घ्यायला लागेल तिथं. वाशाने इथून मागं बी तुमच्या कान फडाला रिवायला लावलेले आहेत. वासावं जरा असला शाने तर मला शांतता नाही करायची. बघणार आहेत आम्ही किती दिवस सहन होतोय. हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्त्याच्या हाताने मराठ्यावर हल्ले घडून आणतात. जवळ सहन नाड्याला येते तवर करतील मराठी. हा उभा महाराष्ट्र बघतोय, सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे आहेत, काय काय व्हायला लागले. प्रचंड खतखत निर्माण झाली मराठ्यात. बघा काय करायचं, दोघं बहीण भाऊ ठरवतील, आमचा नाविलाज आहे.
दादा, 8 तारखेची.